जालना जिल्ह्यात बारावीच्या परीक्षेत कॉपी करणाऱ्या नऊ विद्यार्थ्यांवर कारवाई. जालना, बदनापूर आणि भोकरदन तालुक्यात कारवाई. जालना जिल्ह्यात बारावीच्या परीक्षेच्या पहिल्याच दिवशी अनेक शाळा महाविद्यालयात कॉप्यांचा सुडसुडाट पाहायला मिळाला. परंतु भरारी पथकाच्या तावडीत सापडलेल्या नऊ विद्यार्थ्यांवर कॉपी केल्याने कारवाई करण्यात आली, अशी माहिती मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी दिली. जालना जिल्ह्यातील कॉपीमुक्त अभियानाचा बोजबारा उडाल्यानं पाहायला मिळालं. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातल्या ढोकसाड येथे एका परीक्षा केंद्रावर कॉप्यांचा सुडसुडाट पाहायला मिळाला. कॉपी पुरविणाऱ्यांनी शाळेच्या कंपाऊंडवर चढून विद्यार्थ्यांना कापा पुर काप्या पुरवण्याचे काम केले. बारावीचा आज इंग्लिशचा पहिला पेपर होता आणि पहिल्याच पेपरला कॉपी बहादरांनी भरारी पथकाचे वाभाडे काढले. जालना जिल्ह्यात एकूण ब्याऐंशी केंद्रावर छत्तीस हजार विद्यार्थी परीक्षा देत आहेत. मात्र परीक्षेच्या पहिल्याच दिवशी मंठा तालुक्यातल्या काही केंद्रावर अशाच प्रकारची दृश्य पाहायला मिळाली. कॉपी करण्याचा धडाका सुरू असताना तीन भरारी पथकाने मात्र विद्यार्थ्यांवर कारवाई केली. यामध्ये जालना तालुक्यातील रामनगर येथील श्रीमती इंदिरा गांधी विद्यालयातील तीन विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली. भोकरदन तालुक्यातील सत्यशोधक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गोशेगाव येथील परीक्षा केंद्रावर चार विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली, तर बदनापूर तालुक्यातील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील तीन विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली.